तर हाय गाईस, कसे आहे तुम्ही सर्वे? होप तुम्ही सर्वे मस्त असणार. तर गाईस, आज मी खूप दिवसानंतर आज ब्लॉग काढते आहे. म्हणजे 1-2 महिन्यात झालाच असणार ऑलमोस्ट मी ब्लॉग नाही काढले, कारण की मला टाइम नाही भेटत आहे. आता मी बोलले चला आज ब्लॉग काढू आणि आजचा ब्लॉग सुद्धा चांगला आहे, म्हणजे खूप खूप चांगला आजचा ब्लॉग आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये आहे ना, पिंकू आहे ना, म्हणजे तिचा साखरपुड्याचा ब्लॉग काढलेला ना, तरी बघा ही पिंकू तुम्हाला तर माहितीच असणार, तिचा म्हणजे साखरपुड्याचा ब्लॉग काढलेला. तर आज तिची हल्दी आहे, तर मी आज तिचा हल्दीचा ब्लॉग काढणार आहे. आणि तिच्या घरी हे सुद्धा ते बांगड्या वगैरे भरतात ना, ते तांदूळ वगैरे हे करतात, ते सुद्धा आहे वाटतं, पण बांगड्या भरायचा ते आज कार्यक्रम आहे, तर मी जाणार आहे. तर आम्ही ना तिला लग्नाला डान्स सुद्धा ठेवलेला आहे, हल्दीला पण आहे. तुम्हाला सांगते, लग्न इकडे नाही आहे, लग्न आहे कुठे आहे, लोणावळ्याला लग्न आहे. हा लोणावळ्याला लग्न आहे. म्हणजे मी फर्स्ट टाइम म्हणजे तिकडे जाणार आहे. मी कधीच गेली नाहीये, तन्नू वगैरे गेले आहेत पण मी कधी गेली नाहीये. तर आता मी जाते मेहंदी काढायला. आता मी या हाताची एक मेहंदी झालेली आहे, थांबा तुम्हाला बघा, या हाताची एक मेहंदी झालेली आहे. तुम्ही मला कमेंट करून सांगा कशी झालेली आहे. ही मेहंदी काढलेली आहे जानूनी, तर बघू शकता. तुम्हाला मी फोटो दाखवते, कारण की ना माझ्या ब्लॉगमध्ये भरपूर जण आले, तर तुम्हाला जानू सुद्धा नाही माहिती असणार कोण आहे. तर ही बघा, ही जानू आहे, हिने माझ्या हातात मेहंदी काढली आहे. तर आता या हातात पण काढायला जाते मी. तर बघू आज, म्हणजे असं चांगलंच वाटतंय आणि असं वाटतंय की यार आमच्या ग्रुपमधली एक मेंबर जाणार आहे लग्न करून वगैरे, थोडं वाईट वाटते आहे. तर चला आता एक ना दिवस आमचं पण लग्न होणारच आहे.
बात तो सही है. <laughs>
तर चला आता मी जाते आहे जानूच्या घरी मेहंदी काढायला. पिंकूच्या बिल्डिंगच्या खालती आहे, तिच्या घरी आहे ना प्रोग्राम वगैरे चालू झाला आहे. तर तुम्हाला मी दाखवते त्यांच्यामध्ये काय करतात वगैरे, कसं करतात. मी सुद्धा फर्स्ट टाइम बघणार आहे त्यांच्यामध्ये काय करतात पिंकू याच्यामध्ये. तर बघू त्यांच्यामध्ये ना ते लोक घाण्या बोलतात, बांगडी वगैरे भरतात ना त्याला घाण्या वगैरे बोलतात. मी फर्स्ट टाइम असं ऐकलंय, तर तुम्हाला सुद्धा दाखवते. तर चला आता आम्हाला चौथा मला चढून जायचं आहे, तर तुम्ही एन्जॉय करा. आणि तिचं
चंदाचे आई बाबानी घरी कासार बोलविला, कोथिंबीरी हिरवा चूर आज लेकीला पारखिला. चंदाचे आई बाबानी घरी कासार बोलविला, कोथिंबीरी हिरवा चूर आज लेकीला पारखिला.
चंदाचे आई बाबानी घरी कासार बोलविला, कोथिंबीरी हिरवा चूर आज लेकीला पारखिला. चंदाचे आई बाबानी घरी कासार बोलविला, कोथिंबीरी हिरवा चूर आज लेकीला पारखिला.
झाली प्रियंका ही नवरी, लावा हलद अंगाला. बँड बाजा वाजतई मांडवदाराला, लागल्या करवल्या नाचायला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला.
काय?
कल्याणकर परिवार जमलाई सारा पाहुण्यांच्या स्वागताला. कल्याणकर परिवार जमलाई सारा पाहुण्यांच्या स्वागताला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला. प्रियंका ताईची हलद गाजतई कल्याण कुंभारवाड्याला.